मित्रांनो, युवा भारतीय खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत ऑस्ट्रेलिया विरुद्धची मालिका 5-1 अशी जिंकली. या 23 वर्षाच्या रवी बिश्नोईने जबरदस्त गोलंदाजी करत सर्वांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. त्याने या मालिकेत 5 T20 सामन्यात घातक गोलंदाजी करत 9 विकेट घेतल्या. या कामगिरीसाठी त्याला प्लेअर ऑफ the series घोषित करण्यात आले. मित्रांनो, त्याच्या या कामगिरीसाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, यासोबतच भारतीय फिरकीपटू Ravi bishnoi T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये नंबर 1चा गोलंदाज ठरला आहे. रवी बिश्नोईने अफगाणिस्तानचा फिरकीपटू राशिद खानला मागे टाकले आहे. Ravi bishnoi 699 गुणांसह पहिल्या स्थानावर पोहोचला आहे, तर राशिद खान 692 गुणांसह दुसऱ्या स्थानी घसरला आहे. श्रीलंकेचा वनिंदू हसरंगा 679 गुणांसह तिसऱ्या, इंग्लंडचा आदिल रशीद 679 गुणांसह चौथ्या आणि श्रीलंकेचा महीश तीक्ष्णा 677 गुणांसह पाचव्या स्थानावर आहे.